आजकालच्या तरुण पिढीमध्ये, मुला मुलींमध्ये पार्टीचा एक खूप मोठा ट्रेंड आहे. पार्टीचा ट्रेंड. रात्री 2-2 वाजेपर्यंत पबला जायचं, मस्त दारू प्यायची, मस्त मजा करायची. जीने के है चार दिन, बाकी है बेकार दिन. त्यांचं म्हणणं आहे की जगायला आता 4च दिवस आहे बा, मस्त जगून घेतलं पाहिजे, मस्त दारू पिली पाहिजे, मस्त सिगारेट ओढली पाहिजे, ऐश केली पाहिजे. खाएंगे, पिएंगे, नाचेंगे, गाएंगे, ऐश करेंगे और क्या. अशी आजकालच्या तरुणांची गंमत आहे. दारू पिणं, सिगारेट पिणं ही फॅशन झाली, फॅशन. ज्यावेळी नववर्ष येतं किंवा new year येतं ना, त्यावेळी 31 डिसेंबरला आणि 1 जानेवारीला या तरुणांची हालत पाहिजे. न्यू इयरचं ओपनिंग ते दारूच्या सहित करतात, सिगारेटच्या सहित करतात, पार्टी पबमध्ये जाऊन न्यू इयरचं ओपनिंग करतात. 31stची पार्टी म्हणतात त्याला. काय? 31stची पार्टी. आपल्या काळात, तुमच्या काळात होतं का आजी ते? आ 31st म्हणते ते, 31st होतं का तुमच्या काळात? हां, तेव्हा नव्हतं बापा हे 31st की. आता 31stची पार्टी असते. मस्त किलो 2-4 किलो दारू, दारू किलोनं भेटते की पावानं कशी भेटते आपल्याला माहीत नाही. बरं, दारूची फॅशन आहे, वेगवेगळ्या फॅशनची आणि वेगवेगळ्या पद्धतीची दारू आहे. देशीच्या बाटलीतली पिली तर तो देशी, तो गावठी दारुडा ना. हाय प्रोफाईल पबमध्ये जाऊन पिली तर you know drinking is fashion असं, नो लिटल ड्रिंक चालते, ती फॅशन आहे. अशी ही आजकालची पिढी. पबमध्ये जाणं म्हणजे फॅशन, सिगारेट पिणं म्हणजे फॅशन. आधी पोरी सिगारेट पिताना दिसायच्या नाही जास्त, आता पुन्हा मुंबई, नागपूरसारख्या सिटीत जाऊन बघा, काहीच भेद नाही, पोरं पोरी भेद, स्त्री पुरुष समानता, दोघंही एकाच तालात मस्त. आता मला असं म्हणायचं आहे की दारू पिणं, सिगारेट पिणं वाईट आहे का? हो, 100% वाईट आहे. दारूच्याही बॉटलवर हे लिहिलं असतं आणि सिगारेटच्या पॅकेटवरही हे लिहिलेलं असतं, बरोबर? ते पिणं वाईट आहे हे आपल्याला माहिती आहे, तरी आपण पितो. बरं, मग आता याला उत्तर काय द्यायचं बुवा? म्हणून ही तरुण पिढी सांगते की दारू आणि सिगारेट पिल्यानं टेन्शन जातं, दुःख जातं आणि जरा हाय प्रोफाईल वाटतं, फॅशनेबल वाटतं. आता मला म्हणायचं आहे की दारू आणि सिगारेट पिल्यानं जर फॅशन होत असेल आणि तुमचं टेन्शन जात असेल तर प्या ना एकदाचीच.
आणि आयुष्याचं टेन्शन नाहीच करा. पण ते शक्य आहे का? नाही. जेवढा पैसा आपण या सिगारेटमध्ये आणि दारूमध्ये खर्च करतो तेवढा पैसा जर आपण साठवला तर आपण कितीतरी छान छान सुंदर सुंदर ठिकाणी जाऊन फिरून येऊ शकतो, नवे नवे ठिकाण पाहून येऊ शकतो. नशा करा ना, वा, नशा केली पाहिजे नाही का? करा ना, बिनधास्त नशा करा. नशा माणसाला फिरण्याची असली पाहिजे, वेगवेगळ्या ठिकाणी माणसाने फिरून घेतलं पाहिजे. आता नाही तर कधी फिरायचं? जेव्हापर्यंत तुमचं शरीर सुदृढ आहे आणि तुमचं शरीर तुम्हाला साथ देत आहे ना, तेव्हापर्यंत माणसानं जगातल्या विविध चांगल्या सुंदर नव्या नव्या जागा पाहून घेतल्या पाहिजे. नंतर फिरायची इच्छा असते, रिटायरमेंट असते, पण शरीर साथ देत नाही, शरीर माणसाचं साथ देत नाही. तरुणपणातच फिरायचं असते, त्यात खर्च करा ना पैसे. दारू आणि सिगारेटनं काय होणार आहे? आणि नव्या वर्षाची ओपनिंग ही अशी कशी? ज्यावेळी नवं वर्ष चालू होतं त्यावेळी आपण नवं ध्येय, नवं स्वप्न याचं प्लॅनिंग केलं पाहिजे की या वर्षी आपण काय करणार आहोत. तर त्यावेळी आपण दारू पिऊन, सिगारेट पिऊन कुठेतरी लोळलेलं असतो. हॅपी new year आपण म्हणतो. खरं तर तसं new year बिऊ इयर हे आपलं नाहीच आहे, पण कॅलेंडरनुसार आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे आपण पाळतोच आहे. त्यामुळे नवं वर्ष चालू होतं, मग ते इंग्रजी का असे ना, ते नवं वर्ष चालू होतं हे मात्र नक्की आहे. पण नवं वर्ष चालू जरी होत असेल तर त्याचं स्वागत दारू न करणं हे कितपत योग्य आहे हे तुम्ही मला सांगा, कितपत योग्य आहे? नवं वर्ष ज्यावेळी येतं त्यावेळी माणसानं आपल्याला आता पुढच्या वर्षी काय करायचंय, मागच्या वर्षी आपल्या काय चुका केल्या याचं आपण आकलन केलं पाहिजे आणि त्यानुसार पुढच्या वर्षी, आता येणाऱ्या वर्षी आपल्याला काय करायचंय याचं प्री प्लॅनिंग केलं पाहिजे. पण असं होतच नाही. वर्षाच्या एंडिंगला 31 डिसेंबरला दारूत लोळलेली आमची तरुणी पाहायला मिळते, तरुण तरुणी जे काही ते पाहायला मिळते. तुम्ही सिगारेटचा एखादा सिरप घेताना, म्हणजे सिगारेट ज्यावेळी एकदा ओढता किंवा एकदा त्यावेळी तुम्ही त्या वाईनचा, तुमच्या त्या हाय प्रोफाईल दारूचा घोट घेताना दादा घोट, तेव्हा त्या सिगारेट सोबत तुम्ही तुमच्या आईचे स्वप्न, बाबाचा स्वाभिमान सगळं त्या धुयासोबत गिळता आणि त्या धुयासोबत बाहेर सोडता. त्या दारूच्या घोटासोबत तुमच्या आईचा तुमच्यावर जो विश्वास आहे, तुमच्या बापाचा तुमच्यावर जो विश्वास आहे, तुमच्यावर तुमच्या घराची जी जबाबदारी आहे ना, ती जबाबदारी त्या एका घोटासोबत तुम्ही गिळून घेता. हातात सिगरेट आहे, सिगरेट पिताना आणि सिगरेटकडे बघताना एकदा विचार करा की माझा बाप माझ्यासाठी काय करतो, दारू पिताना विचार करा की माझे मायबाप माझ्यासाठी काय करतात, त्यांनी माझ्यासाठी किती कष्ट केले, माझ्यासाठी किती संघर्ष केला. आणि खरंच सांगते, ज्याला त्याच्या मायबापाची जाणीव असते ना, ज्याच्या मनात त्याचे मायबाप असतात ना, तो माणूस कधीच व्यसनाच्या दिशेनं वळत नाही, कधीच वळत नाही. ज्याला त्याचे मायबाप माहिती असते ना, तो तरुण कितीही घराच्या लांब राहिला ना तरी तो तरुण बिघडू शकत नाही, कारण त्याच्या हृदयात त्याच्या मायबापासाठी स्थान आहे. तो त्याच्या मायबापाला विसरला नाही, जरी लांब आहे तरी. तुमचा बाप तुमच्यासाठी मरमर कष्ट करतो, कशासाठी? तू इकडं पबला जावं म्हणून, तू सिगारेट प्यावी म्हणून, की तू दारू प्यावी म्हणून? कशासाठी कष्ट करतो तुझा बाप? अरे ज्या चुका तुमच्या मायबापानं त्यांच्या तारुण्यात केलेल्या असतात ना, त्या चुका तुम्ही तुमच्या तारुण्यात करू नये म्हणून तुमचे मायबाप वारंवार तुम्हाला सांगत असतात, सुधरा सुधरा, घरी वेळेत या, बाहेर वेळेवर जा, कामाला वेळेवर जा, संगत चांगल्यांची ठेवा. संगत फार महत्वाची आहे. संगत जर चुकीच्या आणि वाईट लोकांची असेल ना तर माणूस बिघडल्याशिवाय राहत नाही. एखादा बेवडा मित्र असेल ना, तो रोज दारू पित असेल ना, माणूस महिना दोन महिना कंट्रोल करेल, पण तिसऱ्या महिन्याला असं वाटेल की थोडासा एखादा घुट पिऊ काय. जे मित्र तुमच्या हाताला हात धरतात आणि तुम्हाला दारूच्या बारवर घेऊन जातात ना, ते मित्र कधीच नसतात. जे मित्र तुम्ही दारू पिताना दिसल्यावर तुमच्या दोन कानफटात लावून तुम्हाला योग्य मार्गाला लावतात ना, ते खरे मित्र असतात. जे तुम्हाला बिघडवतात ते मित्र नसतात, जे तुम्हाला घडवतात ते मित्र असतात.